तर कुठं होते ओबीसी नेते? त्या महादेव मुंडेच्या पत्नीला कोणी ओबीसी नेता भेटलाय का? छगन भुजबळ काल एका लेकराला भेटायला गेले, त्या भाग काय भरत कराड त्याच्या लेकराला गोंजारलं, मला बरं वाटलं. पण तिथून 50 किलोमीटर अंतरावर दोन कुटुंबाचे लेकरं वाट बघत होते. एक संतोष देशमुखचं कुटुंब होतं आणि दुसरं महादेव मुंडेचं कुटुंब होतं. त्यांना पण लहान लहान लेकरं आहेत ना. सामाजिक समता तुमची कृतीत नाही, दिखाव्यासाठी आहे. समता आणि ओबीसी हे शब्द फक्त मंत्रिपद ठेवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी आहे. दुर्दैव आहे. त्याच्यामुळे ओबीसीसाठी जर कोण लढला असेल तर हे निळे वाघ आंबेडकरवादी लढलेत आणि लढत राहणार. हे जे काही छत्र्या उगवल्यात त्या केवळ कुणाच्या तरी पुरस्कृत आहेत, त्यांचे बोलवते धनी कुणीतरी, असा आमचा थेट आरोप आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
संघाने आमची ही बांधणी या ठिकाणी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय. आणि बैठक झाली आणि बैठकीत आम्ही ठरवलंय की जे काही समविचारी पक्ष संघटना आहेत, मनुवादी सोडता, त्यांच्यासोबत युतीचे प्रस्ताव आम्ही ठेवू. मान सन्मान दिला तर ठीक, नाहीतर स्वबळावरती महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका राज्यभरातल्या सुद्धा लढणार आहेत आणि इथल्या सुद्धा लढणार आहेत. ही आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठकीचा निर्णय झालेला आहे.
हैदराबाद गॅझेटनुसार आता बरेच समाज आता आरक्षण मागू लागले STमध्ये. आता धनगर समाज पण अजून बंजारा समाज पण आंदोलन चालू आहे, तर या संदर्भात काय?
नाही, मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या अनुसार जो GR काढला त्याच्यानंतर बंजारा समाज रस्त्यावर आला आहे. त्याच्यानंतर धनगर समाजाची मागणी आली, पुन्हा त्यांना काउंटरमध्ये आदिवासी समाज आला आहे. तर हा जो संभ्रम निर्माण केला आहे याला राज्य सरकार जबाबदार आहे. कारण ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या सुरुवातीला 10 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी याच सरकारने बंजारांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, धनगरांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आणि ते कशातून देऊ, तर STमधून देऊ. हे कुणी सांगितलं? जे आज सत्तेत बसलेले आहेत. त्याच्यामुळे ही मागणी आजची नाही. त्यांना एक आशा प्रफुल्लित झाली आहे की या गॅजेट अनुसार आता आम्हाला सुद्धा द्यावं, अशा पद्धतीची त्यांची भूमिका पुढं आलेली आहे. पण याला सर्वस्वी कोण जबाबदार आहे? तर सरकार जबाबदार आहे. मग सरकारने कसं आश्वासन दिलं होतं हे असणारं सरकारने सांगितलं पाहिजे. सरकार STमधून देणार आहे का याचा खुलासा सरकारने केला पाहिजे. फक्त जी मीडिया ट्रायल आणि स्वयंघोषित ओबीसी नेते म्हणून जे काही पावसातल्या छत्र्या उगवल्यासारखे काही वर आलेत त्यांना असणारं थांबवलं पाहिजे. सरकारने त्यांच्या बळावरती दंगलीचं वातावरण करून मागण्या दाबू नयेत.
मागण्या दाबण्यासाठी जर ते वातावरण दूषित करत असतील तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. या मागण्यांना तुम्हाला कधी न कधी सामोरं जावं लागणार आहे, ते गेलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे.
आज किती जणांनी प्रवेश केला?
शेकडो कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि